महिलांच्या आरोग्यासाठीच्या देशव्यापी निरोगी महिला सशक्त भारत अभियानाचा पंतप्रधानांच्या हस्ते मध्य प्रदेशात शुभारंभ. पंतप्रधानांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आजपासून देशव्यापी सेवा पंधरवड्याचं आयोजन. राज्यातही विविध नेत्यांनी सेवा पंधरवड्यानिमित्त अनेक सेवा कार्यात घेतला सहभाग. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण. नदीजोड प्रकल्पाचं काम 6 महिन्यात सुरू करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. 1 कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते नोंदी असलेल्या मराठवाड्यातल्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वे मार्गाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. गेल्या 10 वर्षात राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी केंद्राकडून 21,000 कोटी रुपये मिळाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. भारत आणि युरोपीय महासंघातला प्रस्तावित मुक्त व्यापार करार येत्या वर्षाअखेरीस पूर्ण करण्यास कटिबद्ध, महासंघाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेयन. आणि चंदीगड इथं झालेल्या महिला क्रिकेट एकदिवसीय सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर 102 धावांनी दणदणीत विजय. नमस्कार.